नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तर तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बिझनेस कसा करायचा, कोणत्या बिझनेस कसा वाढवायचा आणि आपण डिजिटल मार्केटिंग कसं करायचं, डिजिटल मार्केटिंगमुळे आपल्याला काय काय फायदा होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे आजपर्यंत. आणि आजही आपण असंच एक मार्केटचा प्लॅटफॉर्म आहे तो तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे आणि प्रत्येकजण हा यूज करत असतो. बघा, मोबाईल हा विषय आजकाल तंत्रज्ञानाच्या ह्या विज्ञान युगामध्ये एवढा फास्ट झालेला आहे, पण ह्या मोबाईलमध्ये फक्त टाइमपास नाही तर याच्यात लाखो करोडोचे बिझनेस लपलेले आहे, हे तुम्हाला कुठेतरी सापडत नाही आहे. तर ते सापडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण नेमकं काय सर्च केलं पाहिजे, आता सध्या मार्केटमध्ये काय चालतंय, तर ऑनलाईन जो प्लॅटफॉर्म जो डिजिटल मार्केटिंगचा आहे तो एक नंबरला चाललेला आहे. तर आपल्याला जर मार्केटिंग करायचं असेल तर त्याची पद्धत काय आहे, त्याचा बेस काय आहे आणि ते कशा प्रकारे केलं पाहिजे, आपल्याला कसा त्याचा फायदा होईल, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजे. कुठलाही बिझनेस करण्या अगोदर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत आलेले आहे की बिझनेस करण्या अगोदर प्रथम स्वतःचा जो पाया आहे तो मजबूत केला पाहिजे. जर आपण स्वतःचा जो पाया आहे तो मजबूत केला तर आपल्याला मार्केटिंगला काहीही त्रास होणार नाही, कुठलीही अडचण येणार नाही. तर याची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण आपण भांडवल टाकत असतो, तिथे पैसा खूप सारा ओतलेला असतो बिझनेससाठी आणि तो रिकवर कसा होईल. आता कसं होतं माहिती आहे का, तुम्ही म्हणाल की नाही आम्ही बिझनेस टाकला म्हणजे आम्हाला माहीत आहे ना आमचा बिझनेस पैसा कसा रिकवर करायचा. ठीक आहे, मी समजू शकते तुम्हाला माहीत आहे आपला जो बिझनेसमध्ये जो पैसा टाकलेला आहे तो कसा रिकवर करायचा, I understand. पण त्याच्यामध्ये पण काही ठिकाणी असे अडचणी येतात की त्यांना फक्त जे लोकल एरियामध्येच ते मार्केटिंग करतात, ते ऑनलाईनला कुठेतरी बाहेर निघत नाही. तर आपण जर आपल्याला आपला बिझनेसचा पार्ट सांभाळायचा असेल, तो मजबूत करायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त लोकल एरिया बघू नका. फक्त लोकल एरिया व्यतिरिक्तही जो काय आपला बाहेरचा एरिया आहे तो तुम्ही टार्गेट करा. त्याच्यामध्ये खूप सारा आपल्याला प्रॉफिट आणि आपल्याला खूप सारा फायदा पण मिळणार असणार. आणि तो कसं माहीत आहे का, आपण कुरिअर सर्व्हिस आज सगळीकडेच झालेली आहे. तर आपण जर सपोज काही प्रोडक्ट सेल करत असेल तर आप ऑल महाराष्ट्रामध्ये मार्केटिंग केलं, ते ऑल महाराष्ट्रामध्ये आपलं मार्केटिंग घेऊन जातं. जे काय आपलं इंस्टाग्राम, फेसबुक असतं, जे सोशल मीडियाचा कोणताही प्लॅटफॉर्म असू द्या, यूट्यूब असो, गुगल असो, कुठलाही असो, ऑल महाराष्ट्रामध्ये मार्केटिंग केल्याच्या नंतर आपण आपली प्रोडक्टची सेवा त्यांना देऊ शकतो. ज्या वेळेस ते आपल्याला पैसे आपले पेमेंट करतील, जे काय आपली फीज असेल, जो काय आपला चार्ज असेल, तो जर आपल्याला केल्याच्या नंतर आपण जेही प्रोडक्ट असतो ना ते त्यांना आपण देऊ शकतो. त्याच्यामधून आपला एक चांगला बेनिफिट होतं, चांगला फायदा होतो आणि आपल्याला जास्तीत जास्त पैसे मिळतात त्याच्यामध्ये. तर अशाच प्रकारे हा एक आपला बिझनेसचा जे काय आहे टेक्निकल असते, जे काय आपल्याला जे नॉलेज असतं ते नॉलेज थोडंसं जास्त वापरलं ना तर आपल्याला नक्की फायदा होतो. तर मित्रांनो ह्या गोष्टी आहे. मला आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्रामविषयी थोडीशी माहिती सांगायची आहे. इंस्टाग्राम हा एक असाच प्लॅटफॉर्म आहे, हा शॉर्ट लेवलवरती चालतो. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ हे म्हणजे एकदम रील्स टाईप छोटे छोटे व्हिडिओ जे असतात ते जे जास्त चालतात, त्याच्यावरती आपण आपले फॉलोअर्स वगैरे वाढवणं, ते कव्हर करणं, आपल्या ज्या रील्स अपलोड करणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघा आजकालचं जे युवा पिढी आहे ना, युवा पिढी हा इंस्टाग्रामचा यु वापर जास्त करतात. तिथून काय होतं माहिती आहे का, आपल्याला जास्तीत जास्त लोक येतात आणि जास्तीत जास्त फायदा होतो. तोच फायदा आपल्या बिझनेसमध्ये आपण चांगल्या पद्धतीने जर कन्वर्ट केला ना तर खरोखर आपला बिझनेस फास्ट चालायला कोणीच थांबू शकत नाही. कारण बघा ज्यावेळेस मी डिजिटल मार्केटिंग करते ना, कोणाचाही बिझनेस असू द्या, माझा स्वतःचा असू द्या किंवा दुसरा कोणाचाही असू द्या, तर त्यावेळेस जे नंबर येतात ना, जवळजवळ नव्वद टक्के नंबर हे इंस्टाग्रामवरून येतात, फक्त दहा टक्के नंबर हे फेसबुकवरून येतात. मग आजकाल कसं झालं आहे माहिती आहे का, जे इंस्टाग्राम आहे ना हे आजकाल सर्वात फॉर्ममध्ये आहे. कोणालाही वापरायचं म्हटलं, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत म्हटलं ना तर इंस्टाग्राम अगदी आपल्या मुलांनाही विचारा इंस्टाग्राम काय असतं, इंस्टाग्रामवरती नेमकं काय असतं, ते लगेच सांगतील. ते एवढ्या एवढ्या रील्स असतात, खूप छान रील्स असतात आणि खूप छान म्हणजे रील्सचे जे व्हिडिओ आहेत ते असतात. तर अशाच प्रकारे ना जो इंस्टाग्रामचा जो बिझनेस वाढवण्याचा फंडा आहे ना तो रीलच्या मार्फतच होत असतो. ते ग्राफिक पण आपण आपले टाकू शकतो. हे जास्त फास्ट व्हायरल होत असतं, जे इंस्टाग्राम फास्ट व्हायरल होतं, आपण तिथे बूस्ट पण करू शकतो. जे काय आपलं जे ॲडव्हर्टाईज रन करणं आहे ना, मी बूस्ट नाही म्हणणार, कारण बूस्टमध्ये काही होतं मग का खूप सारं पेमेंट जातं. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. बूस्ट तर शक्यतो करूच नका. जे एक प्रमोट नावाचं ऑप्शन असतं ते जर तुम्ही केलं तर त्याच्यामध्ये जास्त फायदा होईल.
तर बूस्टऐवजी जे प्रमोट केलं ना तर ते इंस्टाग्रामलाही करता येतं, इंस्टाग्रामलाही पेमेंट भरता येतं. आणि इंस्टाग्रामला फक्त आपल्याला फेसबुकला ॲड नाही दाखवायची, इंस्टाग्रामला दाखवायची असेल तरी आपण दाखवू शकतो. पण माझं असं म्हणणे आहे की जर सपोज आपल्याला इंस्टाग्राम तर मिळतंच मिळतं, पण त्याला जर लिंक करून फेसबुक मिळतं ते तर आपण जर इंस्टाला पण तेवढेच पैसे टाकतो, फेसबुकला पण तेवढेच पैसे टाकतो, मग आपण काय केलं पाहिजे, जे इंस्टा आणि तरी आपल्याला त्याचा खूप सारा फायदा होतो. आपल्या बिझनेस वाढीसाठी चांगलं त्याचं एक चांगलं माध्यम म्हणावं लागेल. तर हे काय केलं माहिती आहे का, सोशल मीडिया जो प्लॅटफॉर्म आहे ना तो आपल्याला यूज करण्यासाठी दिलेला आहे. मग तो आपण कशा प्रकारे यूज केला पाहिजे, जे आपला बिझनेस आहे बिझनेस वाढीसाठी केला पाहिजे, आपल्या जे बिझनेस प्रमोटसाठी केला पाहिजे. जास्तीत जास्त लोकं तिकडे आपल्याला जी अनोळखी, जी आपल्याला कधीच ओळखत नाही, ज्यांना आपण कधीच बघितलेलं नाही, अशी लोकं आपल्याकडे येतात आणि त्याचा फायदा आपण करून घेतलाच पाहिजे मित्रांनो. तर हा आहे इंस्टाग्रामचा प्लॅटफॉर्म. इंस्टाग्रामला रील्स जास्त चालतात, तर तुम्ही जास्तीत जास्त रील्स अपलोड करत जा. काही नाही लागत रील्स बनवायला, एक मोबाईल घ्यायचा, ते शूट करायचं. शूट केल्याच्या नंतर जर तुम्हाला असं वाटत असेल काही भाग कट करायचा, तर आत्ता एक नवीन मोबाईलमध्ये फंक्शन आलेलं आहे, तिकडे जर गेलं ना तर ते क्रॉप पण पूर्ण व्हिडिओ क्रॉप पण होतो आणि तिथेच एडिट होतो. आपल्याला गरजच नाही आहे की ती कॅनवा ॲपमध्ये जायचं किंवा कोरोडॉलमध्ये जायचं, जे काही ॲप असतील ना तिकडे जाऊन काही लगेच आपल्याला गरज नाही की ती एडिटिंगच आली पाहिजे, ते तिथल्या तिथंच येतं, आपल्या मोबाईलमध्येच येतं. तर ते मोबाईलमध्येच करून तुम्ही तिथल्या तिथंच अपलोड करू शकता. तर हा चांगला प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. जर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि असेच माझे रोजचे नवीन नवीन बिझनेस रिलेटेड व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला नक्की काही ना काही नवीन प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल की जे केल्यामुळे आपल्याला बिझनेसचा जास्त फायदा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की जे इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्रामला जर आपली रील्स आपण व्हायरल केली तर आपल्याला जास्त त्याच्यामध्ये फायदा होईल आणि जास्तीत जास्त इंस्टाग्रामला आणि फेसबुकला रील्स लागतात. जेवढ्या तुम्ही रील्स टाकाल तेवढा आपल्याला पुढे फायदा होतो. त्याच्यावरती आपला नंबर, नाव वगैरे टाकलं तरी चालतं. तर जे कोणाला जर आपल्या प्रोडक्टची किंवा कसे आपल्या बिझनेस रिलेटेड गरज असेल तर ते नक्की आपल्याकडे येतील. चला मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.